महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून आज आपल्या भातसानगर या ठिकाणी आम्ही सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आपल्याला वीस तारखेला तुतारी निशाणीसमोर बटन दाबून मतदान करण्यासाठी विनंती करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. माझं बालपण भातसानगरमध्येच गेले, त्यामुळे या भातसाच्या पूर्ण एरियात कोणतं कुठं झाड होतं हे सांगायला नको. मी सर्व नजीर, आम्ही सर्व प्रकाश, आम्ही सर्व एकत्र या ठिकाणी केलेलो आहे. शिक्षण इथं झालेलं आहे, परंतु भातसा धरणाचं काम संपलं, <clears throat> लोक रिटायर झाली, बदल्या होऊन गेली, कॉलन्या एकदम खंगर झाल्या आणि म्हणून भातसाला काहीतरी येतं जे स्थानिक लोक आहेत त्यांच्याबरोबर त्यांना काहीतरी सुविधा मिळाव्या ही भूमिका या ठिकाणी मी घेतली आणि भातसाचं वैभव पुन्हा वाढावं या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी जी जी आता तुम्ही इंग्लिश मिडियम स्कूल शाळा आहे ती मीच त्यावेळेस मंजूर करून घेतली आणि त्या ठिकाणी ती आता बरं आहे, मुलं बिलं खेळतात या ठिकाणी, बरं आहे. आता तुम्ही कुठेतरी निवांतात एकांतात अज्ञानवासात दिसले असतील. आता आपण <clears throat> जी पूर्वी भातसा प्रकल्पाची गावं गेली होती त्यांचं पुनर्वसन व्हावं ही मागणी माझ्याच कार्यकाळाची होती. आम्ही अनेकांनी सर्वांनी मिळून त्या ठिकाणी प्रयत्न केला आणि आता तिचं पुनर्वसनाचा त्या ठिकाणी तो सुद्धा वसाहत त्या ठिकाणी होते. उर्वरित जागेत अजूनही काही आपल्याला शिक्षण क्षेत्राच्या काही संस्था आणता येतील का यासाठी वेरेसर मी नवोदय विद्यालयासाठी प्रयत्न या ठिकाणी करतोय, कारण आपल्या जिल्ह्यात ती संस्था नाही आहे. कारण आपली ग्रामीण भागातील मुलं शिक्षण क्षेत्रात पुढे येतात, नवोदय विद्यालयाच्या परीक्षा देतात, परंतु त्यांना ऍडमिशन मिळत नाही आणि त्या मुलांचं शिक्षण सुद्धा या ठिकाणी व्हावं. त्याचबरोबर तुमची एक चांगली मागणी आहे की बाबा ही आता पडीक जागा आहे, दोन तीन पिढ्यापासून तुम्ही या ठिकाणी जी मंडळी राहते त्यांना एक किती कुटुंब आहे तेवढ्या कुटुंबाने या ठिकाणी गावठाण मिळण्यासाठी मी सा प्रामाणिकपणे या ठिकाणी प्रयत्न करणार आहे, जेणेकरून गावठाण झालं तर वीज, पाणी, रस्ते, आरोग्य, शिक्षण या सुविधा ते शासनाला देणं क्रम प्राप्त असते. त्यासाठी मी नक्कीच या ठिकाणी मी प्रयत्न करीन. पुन्हा एकदा या भातसाला येऊन वेगळ्या आठवणीने, बालपणाच्या आठवणीने उजाळा येतो. या ठिकाणी सर्व मंडळी आता जुनी मंडळी निघून गेली, परंतु आपण काही लोक बाळा रेशन चालू आहे का?
आता थंब द्यायला लागतो. हे सर्व गोष्टी आता ॲडव्हान्समध्ये झालेल्या आहेत. आणि म्हणून आपण बघतो की या देशात बेरोजगारी, महागाई, भ्रष्टाचार हे वाढलेलं आहे. आणि म्हणून या देशात आणि राज्यात आपण बघितलं असेल की आपल्याला पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं सरकार आणायचं आहे. उद्धव ठाकरे साहेब, शरदचंद्रजी पवार साहेब, राहुलजी गांधी, कम्युनिस्ट पक्ष या सर्वांची एकत्र महाविकास आघाडी आहे. आणि पुन्हा शेतकऱ्यांना, महिलांना, कामगारांना, कष्टकऱ्यांना चांगले सुखीचे दिवस आणायचे असतील तर या ठिकाणी आपण महाविकास आघाडीला या ठिकाणी मतदान करून सत्तेत पुन्हा महाविकास आघाडी येण्यासाठी तुमचं एक एक मत महत्वाचं आहे. <clears throat> आता लोकसभेला त्यांना झटका बसल्यानंतर त्यांनी मागच्याच एक महिन्यात एक नवीन योजना, वेगवेगळ्या योजना आणल्या. एक लाडकी बहीण योजना आहे. आज तुम्ही तेलाचे भाव बघा, तांदळाचे भाव बघा, डाळीचे भाव बघा, सर्व जीवनावश्यक वस्तूंचे भाव बघा. म्हणजे एखाद्या सर्वसाधारण कुटुंबाला साडेतीन हजाराचा रेशनिंग लागत असेल तर त्याची किंमत आता पाच हजार रुपये द्यावे लागतात. आमच्या बहिणीला वाटलं पंधराशे रुपये भेटले, परंतु साडेतीन हजाराचे रेशनिंगचे पन पाच हजार झाले. म्हणजे आमच्या बहिणीचे हळूच या सरकारने पर्समधून पंधराशे काढले आणि त्यांच्या हातावर टेकले, त्यांना वाटतं आमचा आनंद झालाय. म्हणजे तुमच्याच खिशातले काढले, तुमच्याच हातात टेकलेले आहे. त्यामुळे फसवा सरकार आहे. हे सरकार तुमच्या आमच्या हिताचं, बहुजनांचं सरकार नाही आहे. आणि हे बहुजनांचं सरकार आणण्यासाठी आपल्याला महाविकास आघाडी म्हणून या ठिकाणी सरकार आणायचं आहे. त्यासाठी तुमचा हक्काचा माणूस, तुमच्या ज्या सुविधा आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी मला येत्या वीस तारखेला आपली निशाणी आहे तुतारी वाजवणारा माणूस. मागच्या वेळेस बाया आम्हाला तुम्ही मदत केली, आता खासदारकीला मदत झाल्यानंतर आता खासदार एका पक्षाचा त्या विचाराचा असल्यानंतर आमदारी त्याच विचाराचा असला आमदारी त्याच विचाराचा असला तर विकासाच्या कामाला अधिकची गती येईल. आज आपण या ठिकाणी बघतोय की आपल्या हायवे पासून शाही भातसापासून तर भातसापर्यंत रस्त्यांची अवस्था दुरावस्था झालेली आहे. तो रस्ताही आपल्याला पूर्ण करायचा आहे, चांगल्या प्र-, प्रकारचा करायचा आहे. हे कॉलनीतले रस्ते सुद्धा मागचा प्रकल्प प्रकल्पातून आपल्याला करून घ्यायचे आहेत, पाण्याची सुविधा मिळवून घ्यायची आहेत, लाईटची काय पण या ठिकाणी समस्या झालेली आहे, जुने पोल झालेले आहेत. हे सर्व गोष्टी करण्यासाठी तुमचा घरचा आणि हक्काचा माणूस या ठिकाणी असणं गरजेचं आहे. त्यासाठी मी या ठिकाणी आपल्याला विनंती करण्यासाठी आलोय. आता मी धावती भेट असली तरी आमचे नजीरभाई, पप्पूभाई, आमचे वाळू मामा, ही सर्वच मंडळी, प्रकाश आहे, आमचे वकील साहेब, ॲडव्होकेट नाही ना, हा आमचा साहेबांचा खास माणूस. ही सर्व जुनी मंडळी अजूनही या बादशामध्ये दिसतात आणि तेच जुने दिवस आठवतात. आपलं दुकान चालू आहे का पुढे? हा, म्हणून आपण या निवडणुकीत आपण मला वीस तारखेला कृष्णा वीस तारखेला मतदान करून पुन्हा एकदा आपले प्रश्न मांडण्यासाठी विधानसभेत जाण्याची संधी द्यावी एवढीच विनंती करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
आणि जेवढे आपलं पोलिंग आहेत ते शंभर टक्के तुम्ही द्या. बंधू निवडून आले शंभर टक्के काम होतील, एवढंच मी तुम्हाला ग्वाही देतो. जय हिंद. जय.